बीडमध्ये जिल्हा प्रशासनातील महसूल विभागामध्ये काम करत असणाऱ्या मंडळ अधिकारी, अव्वल कारकून आणि लिपिकांवर निलंबनाची कारवाई केल्यानं कर्मचारी आक्रमक झाले. या कर्मचाऱ्यांवर त्यांचं म्हणणं ऐकून न घेता निलंबनाची कारवाई केली जात असल्याचा आरोप करत त्यांनी आज तब्बल 1200 कर्मचारी हे सामूहिक रजेवर गेलेत. तर ज्या कर्मचाऱ्यांचं निलंबन केलंय ते निलंबन तात्काळ रद्द न केल्यास बेमुदत संप पुकारण्याचा इशारा देखील कर्मचारी संघटनेनं दिला आहे.
बेमुदत असणार आहे जोपर्यंत आमचे कर्मचाऱ्यांचं निलंबन मागे घेणार आहे तोपर्यंत आमचं असणार.
नेमकी ही कारवाई कशामुळे केली गेली वाटतं? काय खरंच अन्याय झाला?
खराच अन्याय झालेला आहे म्हणून तर हा उठाव केलेला आहे ना.
पण जिल्हाधिकारी महोदयांचं म्हणणं आहे की ऑनलाईनची कामं पेंडिंग होती आणि त्यांनी अनेक वेळा सांगूनही कामं केली गेली नाही.
ऑनलाईनचे जरी काम असेल तर त्या लोकांचं लॉगिनच नाहीये, ID नाहीये त्यांचा काढलेला गेलेला आणि अतिकृत ते हे करतात, अधिकृत कामं करता येते. काय त्यांच्याकडे चार्ज नसतानाही ते शासनाचं काम आहे, आपली जबाबदारी आहे म्हणून ते काम पार पाडतायत. तरी पण त्यांना ID login नसताना सुद्धा त्यांना काम देऊनही मग ते कसं काम करतील?
आज सगळेजण संपावरती गेलेत, इथून पुढचं आंदोलन कसं?